माळेगाव पिंपरी पाझर तलावात पाण्याच्या लाटा उसळल्याने शेतकरी भयभीत. संरक्षण भिंतींना गेले तडे, पाणी गळती वाढली. सोयगाव तालुक्यातील माळेगाव-पिंप्री पाझर तलावात शनिवारी पहाटे 4 वाजता आणि दुपारी 11 वाजता तब्बल 4 वेळा गूढ आवाजाने तलाव हादरला. या आवाजाने पाझर तलावाच्या संरक्षण भिंतींना तडे जाऊन पाझर तलावातील पाणी गळती होत असल्याचे रब्बीच्या हंगामात पाणीच पाणी झाले. या घटनेमुळे परिसरातील शेतकऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले होते. मात्र या आवाजाचे रहस्य अद्यापही उघडले नसल्याने भीतीचे वातावरण कायम आहे. पाझर तलावाच्या संरक्षण भिंतीला मोठे तडे गेले असून यातून पाण्याची गळती सुरू झाल्याने तासभरात पाझर तलावाच्या खाली असलेल्या 10 हेक्टर क्षेत्राला याचा फटका बसला आहे. पाझर तलावातील घटनेमुळे तालुका प्रशासनाच्या वतीने अद्यापही भेट दिली नसल्याचे शेतकऱ्यांनी यावेळी सांगितले. घटनास्थळी सरपंच दादाभाऊ जाधव, श्रीराम वाघ, सुभाष वाघ, शांताराम वाघ, देविदास पाटील, अंकुश मुट्टे, विजय परदेशी, संदीप राजपूत, भगवान वाघ आदी शेतकऱ्यांनी पाहणी केली असता धरणाच्या भिंतीला तडे गेल्याचे त्यांना आढळून आले. यावेळी महाराष्ट्र लाईव्हशी बोलताना श्रीराम वाघ म्हणाले की तलावाच्या बाजूलाच माझे शेत असल्याने दुपारी अचानक दोन गूढ आवाजान कानी पडले. लगेचच पाझर तलावातील पाण्याच्या लाटा उसळल्याचेही दिसून आले होते. त्यामुळे काही वेळ हा प्रकार माझ्या लक्षातच आला नव्हता. परिसरातील शेतकऱ्यांना आरडाओरड करून आवाज दिला असता परिसरातील शेतकऱ्यांनी धाव घेतली, मात्र धरणाच्या संरक्षण भिंतीला तडे गेल्याचे यावेळी आढळून आले. त्यामुळे पिकाचे मोठे नुकसान झाले आहे. महिनाभरापूर्वी या पाझर तलावाबाबत तहसीलदार आणि संबंधित विभागाला मी तक्रार केली आहे, परंतु अद्यापही कोणतेही उत्तर प्रशासनाकडून मिळाले नसल्याचे यावेळी सांगण्यात आले. माळेगाव पिंपरी हा पाझर तलाव जिल्हा परिषद सिंचन विभागाच्या अंतर्गत आहे. या तलावाबाबत शेतकऱ्यांनी भिंतीवरील वाढलेली झाडीबाबत तक्रारी दिल्या. याकडे संबंधित विभागाने दुर्लक्ष केल्याचेही यावेळी दिसून येत आहे. महाराष्ट्र लाईव्ह न्यूजसाठी ब्युरो चीफ, सोयगाव, औरंगाबाद.